हे इथं पाणी बघायला गावातच आलो पाणी बघाय. नारायण पवार आज गावात पाणी बघायला. आता जसे दिवस बाहेर बघलो पाणी, तर आज गावातला पाणी काढलो. आज पाणी बघायला ह्या प्रकारे पाणी बघतो. बघा, तुम्हाला आवडलं तर बोलवा, नाही आवडलं नका. पाणी बघते काही प्रकार पद्धत आहे पाणी बघायची. कुणी काड्यावर बघते, कुणी नारळावर बघते, कुणी फिरून बघते, कुणी काही प्रकारे बघते. माझी पद्धत पहिली नारळावर नारळावर शिकायचं हे झालं. त्याच्यामुळे देवदृष्टी असल्यामुळे पायामुळे दुसरं पायानं बघतो. आता नारायण पवार आता पाणी गावातच पाणी बघायचं आहे. आज एक पहिला पॉईंट आहे माझ्या गावात, माझा पहिला पॉईंट निघाला आहे. आता हे पुढी भरपूर हे माळ आहे, माळावर पाणी काढायचं आपल्याला. रात्री एक पॉईंट काढला आहे माळावर अकरा वाजता, तरी पाणी तीन तीन चार इंच मस्त पाणी लागलेलं आहे काल. मग आज या माळावर दिवसा पाणी काढायचं. हे गावातला पॉईंट आहे. गावात आज पहिली वेळेस आला पॉईंट बघायचा विश्वास नसल्यामुळे आज मित्राला एक विश्वास पटला म्हणून इथे मी इथं पॉईंट बघायलो. हा भाऊ, आता पण पॉईंट कोणी पानाडे कोणी आणला होता का
नाही ना, पहिली वेळेस आहे.
समोर? आत्ता पण कोणी आणला होता का पानाडे?
नाही नाही नाही, पहिली वेळेस आहे.
मग तुम्हाला आपलं एका गावातले आपण राहिलेले आहोत समजायचं, मग तुम्हाला विश्वास कसा पा आला?
आता रोज तू सहा महिन्यापासून एक दिवस पण घरी राहत नाही. आज इकडे तर उद्या तिकडे, आज इकडे तर उद्या तिकडे. दोन महिन्यापासून मीच बोलत होतो. आज शनीच्या दिवशी गुढीपाडव्याच्या दिवशी घरी होतास म्हणून मी आग्रह करून तुला आणलोय.
हां, आज गुढीपाडवा असं आहे का?
मला माहित आहे ना.
मग आता विश्वास तर पटला म्हण नाही, कारण बाहेरले जेवढे लोक तेवढे तुम्हाला म्हणले त्याप्रमाणे विश्वास पकडला म्हणून.
हा, विश्वास पक्का, शंभर टक्के विश्वास. पक्का, शंभर टक्के पक्का.
मग आता पाणी बघायला सुरुवात करू.
हो.
अगोदर आल्यानंतर मला पूजा करावी लागते.
हां, कर.
पूजा केल्यानंतर मी पाण्याचा पुढा प्रकार पायानं धावणार आहे.
हो.
अगोदर पूजा करू. या पूजा पाणी घ्या.
पाणी लोटाला कृष्णा, लोटाला.
हाय लोटाले.
कोण जरा थांब कर की काय कर माहिती का? हाय, थांब करा थोडं.
पुढं पूजा केल्यानंतर सर्व पाणी बघा चालू होईल. आधी आधी जमिनीवर धरतीवर धरती मायची पूजा अगोदर करावी लागते. पूजा केल्यानंतर पुढला पा पुढला मार्ग पाऊल उचला चालू आधी तोपर्यंत फिरणार नाही पाणी.
हम्म.
अगरबत्तीला
अगरबत्ती नाही आणली.
हा मंडळी.